श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. श्री गजानन महाराज प्रकट दिन दरवर्षी माघ कृष्ण पक्ष सप्तमी तिथीला किंवा माघ महिन्यातील चंद्राच्या अस्त होण्याच्या अवस्थेत सातव्या दिवशी साजरा केला जातो. यावर्षी रविवार दिनांक 3 मार्च 2024 रोजी गजानन महाराज प्रकट दिन साजरा केला जाणार आहे. म्हणजेच कधी, तर उद्या आपल्याला सर्वांना श्री गजानन महाराजांचा प्रकट दिन साजरा करायचा आहे. यंदा श्री संत गजानन महाराज यांचा 146वा प्रकट दिन आहे. प्रकट दिन साजरा करण्याची पद्धत: प्रकट दिनाच्या दिवशी शेगावमध्ये हजारो लोक प्रार्थना करण्यासाठी किंवा आशीर्वाद घेण्यासाठी येतात. पूजा, दान, सत्संग, प्रार्थना आणि अन्नदान हे उत्सवाचे भाग आहेत. शेगावच्या श्री गजानन महाराजांचा दत्तगुरू आणि श्री गणेशाचे अवतार मानले जाते. त्याचबरोबर शिर्डीचे साईबाबा आणि अक्कलकोटचे श्री स्वामी समर्थ यांचे अवतारही मानले जातात. मानवतेला सदाचार संपन्न करून महाराजांनी आपला अवतार 8 सप्टेंबर 1910ला समाधी घेऊन संपवला होता. गजानन महाराजांचा गणगण गणात भोवते हा मंत्र प्रसिद्ध आहे. या मंत्राचा तो अखंड जप करत असतात. या मंत्रामुळेच त्यांना गजानन महाराज म्हणून ओळखले जाऊ लागले. त्यांना शेगावचे संत म्हणून देखील ओळखले जाते. तर अशा पद्धतीची ही गजानन महाराजांची थोडीशी माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. तर असं म्हणतात की गजानन महाराजांनी त्यांच्या हयातीत असंख्य चमत्कार केले. त्यांनी गरजू आणि गरीब लोकांना मदत केली. त्यांच्या चमत्कारांनी गर्विष्ठ आणि अहंकारी लोकांना अद्दल घडली. हे लोक सदमार्गावर चालू लागल्याची माहितीसुद्धा आपल्याला मिळत असते. तर असं हे महत्त्व गजानन महाराजांचं आहे. आणि बघा, असं म्हणतात की श्री स्वामी समर्थ महाराजांचा ते एक अवतार होते असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपल्याला उद्या घरामध्ये आपल्या घरातली जी काही इडापिडा, वाईट भोग, करणी बाधा, नकारात्मकता आहे, तर ते दूर करण्यासाठी आपण अनेक प्रयत्न करत असतो. आपण अनेक सेवा करतो, अनेक उपाय करतो. पण काय होतं ना की कधीतरी आपल्या त्या सेवेंना कुठेतरी खंड पडत असतो किंवा मग काय होतं की त्या सेवा आपण करूनसुद्धा आपल्याला त्याचा फायदा होत नसतो. कारण का, घरामध्ये ह्या थोड्याशा निगेटिव्ह एनर्जी असतात, तर त्यामुळे काय होतं की त्यांचा जो प्रभाव असतो तर तो आपल्यावरती आपल्याला जाणवत असतो आणि त्या सेवेंचा आणि त्या उपायांचा पाहिजे तसा फायदा मग आपल्याला होत नाही. त्यामुळेच ज्यावेळेस ह्या ज्या काही विशिष्ट तिथी असतात, या विशिष्ट तिथींमध्ये जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या, तर त्याचं फळसुद्धा आपल्याला विशिष्ट प्रकारेच मिळत असतं.
आता भरपूर घरामध्ये गजानन महाराज जे आहेत ना, तर ते बरेच जणांचे गुरुसुद्धा आपण मानलेले असतात. तर आपल्या गुरुची सेवा करणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर गुरुची सेवा व्हावी, आपल्यावरती आपला गुरु प्रसन्न असावा, यासाठी आपल्या जीवनामध्ये त्यांची सेवा करणं आपलं प्रथम कर्तव्य आहे. तर उद्या तुम्हाला गजानन महाराजांचा जर फोटो मूर्ती तुमच्याकडे असेल तर एका छान पाटावरती ठेवा, त्यांना गंध फुलं अक्षदा अर्पण करा, धूप दीप अगरबत्ती लावा आणि श्री संत गजानन महाराजांचा जो विजय ग्रंथ आहे तर त्या ग्रंथाचं एक पारायण तुम्ही करू शकता. पारायण करणं शक्य नसेल तर फक्त ओम गण गण गणात बोते गण गण गणात बोते ह्या मंत्राचं तुम्हाला घरामध्ये पठण करायचं आहे. तर ह्या स्तोत्र आणि मंत्रांचं पठणामुळे काय होतं की घरामध्ये जी निगेटिव्ह एनर्जी असते ना, तर ती संपण्यासाठी मदत होत असते. आणि ज्यावेळेस आपण घरामध्ये कापूर जाळतो तर त्यावेळेस त्याचा परिणाम आणि ज्या सेवा आपण करतो तर त्याचा प्रभाव हा आपल्यावरती खूप लवकर आपल्याला जाणवतो. तर त्यामुळेच उद्या घरामध्ये आपल्याला हा कापूर जो आहे तर तो जाळायचा आहे. आता हा कापूर कशा पद्धतीने जाळायचा याची माहिती घेऊया. तर तुम्हाला काय करायचं आहे बघा, ज्या भांड्यामध्ये तुम्ही कापूर वगैरे घेता तर त्या भांड्यात तुम्हाला हा कापूर ठेवायचा आहे आणि त्याच्याबरोबर आपल्याला दोन वस्तू लागणार आहेत. आता ह्या दोन वस्तू कोणकोणत्या आहेत तर तुम्हाला थोडीशी दालचिनीची पावडर, दालचिनी जी असते बघा, तर ती दालचिनीची पावडर तुम्हाला घ्यायची आहे. आता दालचिनीची पावडर नसेल तर मग तुम्ही अख्खी सगट थोडीशी दालचिनीचा तुकडासुद्धा घेऊ शकता. आणि त्याच्याबरोबर आपल्याला दुसरी वस्तू जी लागणार आहे ती म्हणजे गावरान गाईचं जे शुद्ध तूप असतं बघा, गावरान गाईचंच तूप आपल्याला घ्यायचं आहे, म्हशीचं वगैरे चालणार नाही. तर ह्या दोन वस्तू आपल्याला त्या कापूरमध्ये घ्यायच्यात. अर्धासा चमचा तुम्ही तूप घेतलं तरीही चालेल, अर्धा चमचा पण खूप होईल, थोडंसं अर्धा चमच्याला जरी कमी घेतलं तरीही चालेल. आता ज्या भांड्यामध्ये तुम्ही ह्या वस्तू घेतलेल्या आहेत ते भांडं तुम्हाला घेऊन देवघरासमोर बसायचं आहे. उपाय कधी करायचा, 12च्या आत करा, सकाळी 12च्या आत करा किंवा मग संध्याकाळी 4 नंतर करा. भर दुपारी आपल्याला हा उपाय करायचा नाही आहे. आता काय करायचं आहे, कापूर काडीच्या पेटीच्या साहाय्याने प्रज्वलित करायचा आणि त्यानंतर ह्या ज्या वस्तू दोन घेतलेल्या आहे आपण, तर दालचिनीची पावडर त्या कापूरवरती टाकायची किंवा दालचिनीचा जर तुकडा घेतलेला असेल तर तो त्या कापूरवरती टाकायचा आणि थोडंसं 1 ते 2 चम्मच तुम्हाला त्यावरती तूप टाकायचं आहे. आणि तुम्हाला हे जे जळत आहे तोपर्यंत तुम्हाला गणगण गणात बोते गणगण गण गणात बोते या मंत्राचं तुम्हाला घरामध्ये पठण चालू राहून द्यायचं आहे. जोपर्यंत कापूर जळत आहे तोपर्यंत या मंत्राचं तुम्हाला पठण करायचं आहे.
तर नक्की तुम्ही हा जो उपाय आहे करून बघा, नक्की तुम्हाला या उपायाचा अनुभव येईल. त्यानंतर त्याची जी थोडीशी आता रक्षा तयार झालेली असेल, रक्षा म्हणजे काय, थोडीशी त्याची कापूर जळाल्यानंतर खाली थोडीशी राख तयार झालेली असेल तर ते काळे जी असते ना, तर ती राख ती थोडीशी तुम्हाला तुमच्या कपाळाला लावायची आहे. घरामध्ये जे लोक राहतात ना, तर त्या सर्वांच्या कपाळाला तुम्हाला थोडासा त्याचा एक टीका द्यायचा आहे. याने आपल्याला गजानन महाराजांचा आशीर्वाद मिळेल. तर अशा पद्धतीने आपल्याला हा जो उपाय आहे तो करायचा आहे. करून बघा, या उपायाचा छान अनुभव, छान रिझल्ट तुम्हाला येतील. घरातले जे काही दोष, अडचणी, संकट, दुःख, दारिद्र्य आहे तर ते दूर होण्यासाठी सुद्धा मदत होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.